नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, एक जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. पुलगाव पोलीस ठाणे हद्दीतील घटना. आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजताचे सुमारास एका अज्ञात वाहनाने बोरगाव धांदे ते पुलगाव रस्त्यावर वर्धा नदीच्या पुलावर क्रमांक एम एच बत्तीस एफ अठ्ठावीसशे अठ्ठ्याहत्तर नंबरच्या दुचाकीला मागून धडक दिली असता सीएडी कैम्पमधील एक सेवानिवृत्त वयोवृद्ध हरिभाऊ रघुनाथ कुंभरे, वय चौसष्ट वर्ष, या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला व त्यांच्या सोबत असलेला दुचाकी चालक हा अपघातामध्ये जबर जखमी झाल्याने त्याला वर्धा येथे उपचारासाठी हलविण्यात आले. दुचाकीला धडक दिल्यावर चार चाकी कार वाहन चालकाने घटनास्थळावरून पोबारा केला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनास्थळी अंधार असल्याने कोणालाही गाडी नंबर स्पष्ट दिसून आला नाही. या घटनेची माहिती पुलगाव पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व रस्त्यावर पडलेला मृतदेह ताब्यात घेऊन मोक्का पंचनामा करण्यात आला व त्यानंतर मृतक व्यक्तीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पुलगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. सदर घटनेचा सखोल तपास पुलगाव पोलीस करीत आहे. नॅशनल हेड राजेश खसेची रिपोर्ट.